श्री स्वामी समर्थ. आज आपण बनवणार आहोत गावरान पद्धतीने कांद्याची पात. तर अशी पद्धतीची भाजी तुम्ही कधी खाल्ली काही कमेंटमध्ये नक्की सांगा. मी इथे वाटण्यासाठी सर्वात पहिले भाजलेली शेंगदाणे आणि मिरची घेतली. पाणी घालून आपण हे वाटण तयार करून घेणार आहोत. मी स्वच्छ कांद्याची पात निवडून आणि धुवून घेतली आहेत. कढई ठेवू, कढईत टाकू तेल, जिरं, त्यानंतर टाकू कांद्याची पात. कांद्याची पात चांगली परतल्यानंतर यात टाकू चवीनुसार मीठ. मिठामध्ये ही चांगली भाजी परतल्यानंतर आपण यात तयार केलेलं वाटण टाकू. तेल सुटेपर्यंत मस्त अशी भाजी परतून घेऊ. त्यानंतर गरजेनुसार पाणी टाकू. एक चांगली उकळी आल्यानंतर याच्यावर झाकण ठेवू. झाकण ठेवून शिजून घेऊ. बरं, आता ह्या भाजीबरोबर बाजरीची भाकर खूप छान लागते. नक्कीच एकदा ट्राय करून बघा. भाजी कशी वाटली, कशी झाली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, आपल्या चॅनलला लाईव्हचं ऑप्शन आलेलं आहे, त्यामुळे आपण दररोज संध्याकाळी 6 वाजता आपण लाईव्हवर येणार आहोत. तर चला आता भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओसोबत. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.